तसेच सर्पमित्र देखील सापांसारखेच दुर्लक्षित प्राणी आहेत. तर त्यांच्यासाठी मला तरी वाटते प्रथमतः कोणी लक्ष दिलंय, सगळ्यांना एकत्र करून त्यांचा सन्मान करायचा विचार डोक्यात तरी आणला आहे, सगळ्यांना एकत्र केलंय.
नागपंचमी हा सण तसा नागदेवतेचा, पण या सणाचे औचित्य साधत आपल्या नागदेवतेला जीवनदान देणाऱ्या देवदूतांचा सन्मान भाजपचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांनी नेरळ येथे केला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे विश्वासू असलेले किरण ठाकरे हे आपल्या वेगळ्या शैलीसाठी सध्या मतदारसंघात प्रसिद्ध आहेत. त्यांच्या माध्यमातून सुरू असलेले परिवर्तन हेल्पलाईन अनेकांना आधार देणारी ठरत आहे. अशा दिनांक 9 ऑगस्ट रोजी नागपंचमीचा सण होता. यानिमित्त सण नागपंचमीचा सन्मान सर्पमित्रांचा हा कार्यक्रम किरण ठाकरे यांच्या माध्यमातून नेरळ येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या हस्ते 47 सर्पमित्रांचा सन्मान करण्यात आला. तर या प्रसंगी सर्पमित्रांच्या अडचणी देखील ठाकरे यांनी ऐकून घेतल्या. कुठल्याही मानधनाची अपेक्षा न ठेवता एखाद्या घरात शिरलेला साप सर्पमित्र पकडून पुन्हा त्या सापाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात नेऊन सोडतो. ही निस्वार्थ सेवा खरंच कौतुकास्पद असल्याचे म्हणत किरण ठाकरे यांनी सर्पमित्रांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.
आपण पाहतो की कोणाच्या घरात जर साप आला आणि तो साप सापडला नाही तर रात्रभर कुटुंब झोपत नाही. तो साप आपल्याला चावल की काय त्याच्या भीतीने लोक जागे राहतात. तो साप मिळेपर्यंत किंवा पुन्हा दिसेपर्यंत त्यांना त्या घरात झोप लागत नाही किंवा दुसऱ्यांकडे जाऊन झोपतात. पण ह्या अशा भीतीमधून ह्या लोकांची भीती बाहेर काढण्याकरता आपण जी मदत करता, आपण आपल्या जीवाची बाजी लावता, तो साप शोधता, तो त्याला पुन्हा जंगलामध्ये सोडता, त्याला देखील जीवन देता आणि माणसाला देखील जीवन देता. हे.
आजवर कोणी सर्पमित्रांची दखल घेतली नव्हती, मात्र किरण ठाकरे यांनी सर्व सर्पमित्रांना एकत्र आणून व्यासपीठ उपलब्ध करून सन्मान केल्याबद्दल उपस्थित सर्पमित्रांनी त्यांचे आभार मानले. तर उपस्थित पाहुण्यांनी देखील किरण ठाकरे यांचे कौतुक केले आहे.
भारतीय जनता पक्षाकडून अशा आज नागपंचमीच्या दिवशी त्यांचा सन्मान केलेला आहे. खूप चांगलं कार्य आहे. कुणीतरी त्यांना एक आगळं वेगळं कौतुक केलेलं आहे आणि एक चांगलं व्यासपीठ निर्माण केलं, त्यांना त्यांचे मनोगत व्यक्त करता आले, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. या ठिकाणी.
यावेळी भाजप raigad जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, किसान मोर्चा उपाध्यक्ष अतुल बडगुजर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे, भाजप जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, तालुकाध्यक्ष राजेश भगत, महिला तालुकाध्यक्ष नम्रता कांदळगावकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रज्ञेश खेडकर, तालुका सरचिटणीस संदीप मस्कर, माजी पंचायत समिती सदस्य नरेश मसने, माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष शिंगाडे, श्रद्धा कराळे, संभाजी गरुड, संदेश कराळे, केवल देवलीकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.